अभिनेत्री सई ताम्हणकरने तिच्या अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर सईने केवळ मराठीच नव्हे, हिंदी कलाविश्वातही आपल्या अभिनयाची छाप सोडली. तिने तिच्या करिअरमध्ये अनेक उत्कृष्ट भूमिका साकारल्यात. मात्र यातीलच काही भूमिकांसाठी सईला ट्रोलही केलं गेलंय. असाच एक चित्रपट म्हणजे hunterrr. या चित्रपटातील भूमिकेसाठी तिला चाहत्यांच्या नाराजीला सामोरं जावं लागलं होतं. तर आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत तिने या चित्रपटावर भाष्य केलंय. आधी जे चित्रपटाला नावं ठेवत होते त्यांना नंतर याबद्दल काहीच वाटत नाहीये असं ती म्हणाली. सईने नुकतीच मिस मालिनी या यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत बोलताना सई म्हणाली की मी या सिनेमात जे काही केलं ते माझे मित्र मैत्रिणी आणि कुटुंबासाठी पचवणं जरासं कठीण होतं थोड्याफार प्रमाणात. मात्र काही वर्षांनी ते सर्वजण याबद्दल ओके आहेत. जसं मी आधी म्हणाले, तो सिनेमा काळाच्याही पुढे असणारा सिनेमा होता. कमेंटबद्दल बोलायचे झाल्यास मला त्यातील फोटोंवरून खूप कमेंट येतात. त्यातील काही मजेशीर आहेत, काही मला खूपच आवडतात आणि काही कमेंट मी रिपोस्ट करते. hunterrr असा सिनेमा होता जो त्यावेळेसच्या काळाच्याही पुढे होता. आम्हाला याची कल्पनाही नव्हती की hunterrr एक कल्ट सिनेमा ठरेल. मी एकदा हिमाचल प्रदेशमध्ये गेले होते. तिथे दोन पंजाबी मुलं होती. त्यांनी मला विचारलं की मी तीच महिला आहे का जी हंटरमध्ये होती. तेव्हा मी खूपच आश्चर्यचकित झालेले. सईची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.